नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार बघूया. मी ललिता कुमारी, विजयवाडा येथे राहते. वर्ष दोन हजार एकोणीसमध्ये मी भगवत धर्मात आले व दोन हजार बावीसपासून मी ऐश्वर्य सहस्रनाम हवनात भाग घेत आहे. सत्यलोक हवनात भाग घ्यायला सुरुवात केल्यापासून माझी आर्थिक परिस्थिती सुधारली. माझा पगारही वाढला. करोनाच्या काळात मला माझा पगार मिळणार नाही असे मला वाटत होते, पण आमच्या व्यवस्थापनेने त्या काळातही आम्हाला सर्वांना पूर्ण पगार दिला. एकदा माझ्या मुलाच्या बी टेक प्रोग्राममध्ये मला पाच लाख रुपये भरायचे होते. मी माझ्या Sri Paramjyothi Bhagavati भगवानांना प्रार्थना केली व संकल्प घेतला की त्यांनी माझ्यासाठी या पैशाची व्यवस्था केली तर कृतज्ञता म्हणून मी ऐश्वर्य सहस्रनाम हवनात भाग घेईन. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या कृपेने आवश्यक पैशांची व्यवस्था झाली. या आशीर्वादासाठी मी Sri Paramjyothi Bhagavati भगवानांची खरेच खूप आभारी आहे.